फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहिती आहे, मी काही दिवसापूर्वीच एक विशलिंकवरती व्हिडिओ अपलोड केलेला होता. तर मला वाटतं बऱ्याच जणांना काही तो व्हिडिओ समजला नाही की विशलिंक म्हणजे काय आहे, काय आहे ते. हां, तर मी आज हा व्हिडिओ त्यासाठीच बनवलेला आहे की विशलिंक तुम्हाला माहिती आहे की एक ॲप आहे ज्याच्या थ्रू तुम्ही online shopping करू शकता. पण त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला म्हणालेली की त्याच्यानंतरचा जो व्हिडिओ येईल तो खूप महत्त्वपूर्ण आहे, तुमच्यासाठी खूप फायद्याचा आहे. तर तोच हा व्हिडिओ आहे की जेणेकरून तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल, जर तुम्ही एक यूट्यूबर आहात तर तुमचं चॅनल Monetise न होतासुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता यूट्यूबकडनं. हो, अगदी बरोबर. का? कारण काय तुम्हाला माहिती आहे की आत्ता affiliate marketing म्हणून एक आहे ज्याच्यामध्ये तुम्ही फक्त ॲफिलिएट म्हणजे काय की तुमचं स्वतःचं प्रोडक्ट नाही, पण तुम्ही दुसऱ्यांचं प्रोडक्ट जे आहे ते सेल करता आणि त्यावरती तुम्हाला कमिशन मिळतं, तर त्याला affiliate marketing असं म्हणतात. तर आज मी त्याच संदर्भात तुम्हाला सांगणार आहे की affiliate marketing म्हणजे नेमकं काय आहे आणि मी या ॲफिलिएट मार्केटिंगच्या थ्रू महिन्याला किती रुपये कमावलेले आहेत. तर त्याच्या आधी, व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर तुम्ही अजूनपर्यंत Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला एक आत्ताच लाईक करा आणि व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही सुद्धा पैसे कसे कमवू शकता. तर यामध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या ब्रँड, म्हणजे आपण जे shopping करतो ते पाहिजे त्या ब्रँडच्या थ्रू तुम्ही तुमची shopping करू शकता. म्हणजे 100% हे आहे, काय म्हणतात त्याला आपण, विश्वास ठेवू शकता तुम्ही विशलिंकवरती. तर अशा प्रकारे तुम्ही आता कमिशन कसं मिळेल असं तुम्हाला जर वाटत असेल तर कसं असतं माहिती आहे का, कमिशन जे आहे ते तुम्हाला 10% पण मिळू शकतं किंवा 0.5%सुद्धा असतं. ते प्रोडक्टवरती असतं की तुम्ही कोणत्या प्रोडक्टची लिंक तयार केलेली आहे आणि ती टाकलेली आहे. तर ॲफिलिएटवाले जर तुम्ही लिंक तयार केल्या तर 10% कमिशन तर त्याच्यावरती मिळतंच. काही काही याच्यावरती जे आहे ते 8%, 12%, कधी कधी 16%सुद्धा कमिशन असतं. तर तुम्ही जेवढ्या जास्त कमिशनची लिंक तयार करणार तेवढं जास्त कमिशन तुम्हाला त्याच्यावरती मिळणार. तर आता विशलिंक म्हणजे काय आहे ते जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओ तो बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा की विशलिंक म्हणजे काय आहे ते आणि लिंक कशी तयार करायची ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता मला कमिशन किती मिळालं, कसं मिळालं ते सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जर तुमचं यूट्यूब चॅनल आहे तर ते 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण करण्याच्या मागे जे तुम्ही पडलेले आहात तर ते करता करता तुम्ही जर हे सुद्धा केलं, ॲफिलिएट मार्केटिंगच्या थ्रू जरी तुम्ही काम केलं तरीसुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. तर I hope तुम्हाला समजलं असेल की मी काय सांगितलेलं आहे. आता मला किती कमिशन मिळालेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तो याच्या पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तर तो स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये मी तुम्हाला दाखवते की मी केव्हा माझं affiliate marketing चालू केलं आणि मला किती कमिशन मिळतं, दर महिन्याला किती कमिशन मी घेते त्याच्यावरती, तर ते सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, म्हणजे मग तुम्हाला कळेल की मी खरं बोलते की खोटं बोलते ते. आणि तुम्हालासुद्धा नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून कळालं असेल आता की म्हणजे आपण खरोखर पैसे कमवू शकतो, मिळतात यूट्यूबकडनं म्हणा किंवा अदर ॲपकडनंसुद्धा तुम्ही ते पैसे कमवू शकता. ॲफिलिएट मार्केटिंगच्या थ्रू गेलात, विशलिंगच्या थ्रू गेलात तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं अर्निंग स्टार्ट करू शकता. चला तर मी आता तुम्हाला दाखवते की मला किती कमिशन मिळालेलं आहे. तर आता पुढचा व्हिडिओ जो आहे तो स्क्रीन रेकॉर्डिंगवाला आहे. चला मी तुम्हाला आता दाखवते की माझं सप्टेंबर महिन्याचं पे आऊट मला किती आलेलं आहे किंवा किती जमा झालेलं आहे ते आपण आता बघूया. आता मी इथे विशलिंक ॲप ओपन करते. हे मी विशलिंक ॲप माझं ओपन केलेलं आहे. इथे खाली राईट साईडला कोपऱ्यामध्ये जे ॲनालिस्टिक आहे त्याच्यावरती आपण क्लिक करूया. तर आता हे जे आहे हे ऑक्टोबरचं चालू झालेलं आहे. आता इथे दाखवते मी तुम्हाला सप्टेंबरचं. तर हे बघा, इथे डे वाईज आणि वीकली इथे दाखवलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते डे वाईज. ते लोडिंग होते. माझं पहिलं जे ऑर्डर प्लेस झालेली ती हे बघा, 3 सप्टेंबरला माझी पहिली ऑर्डर प्लेस झालेली आहे. इथे जी दाखवते ग्रीनवाल्यामध्ये जो हे दाखवतंय ना खांब, ते जे आहे ते ऑर्डर कमिशनचं आहे आणि रेडवालं जे आहे ते लिंक क्लिक झालेले आहे ते आहे. तर आपण आता बघूया इथे हे बघा, 3 सप्टेंबरला पहिली ऑर्डर माझी झाली. त्यानंतर 12-13 तारखेला माझी ऑर्डर प्लेस झालेली आहे, ज्यांनी कोणी ऑर्डर प्लेस केलेल्या असतील आणि मी सुद्धा स्वतःसाठी ऑर्डर प्लेस केलेल्या होत्या. तर आता तुम्ही म्हणाल की तू तर तुझ्यासाठीच ऑर्डर प्लेस केल्या, तर मी ऑर्डर प्लेस यासाठी केल्या कारण काय मला त्या वस्तूंची गरज होती, मला पण त्या वस्तू हव्या होत्या म्हणून मी ऑर्डर केलेल्या होत्या. त्यानंतर बघा 15 सप्टेंबर, 16, 17, 18, 19, 20 लागोपाठ माझ्या इथे ऑर्डर प्लेस झालेल्या आहेत. तर तुम्ही बघा, तुम्हाला मी स्वतः दाखवत आहे. तर आता तुम्हाला कळालं असेल की हो म्हणून ऑर्डर प्लेस केल्यानंतर आपल्याला कमिशन त्याच्यावरती मिळतं. त्यानंतर 23, 24, 25, 26 सप्टेंबर, तर लगातार त्यासुद्धा 4 दिवशी माझ्या ऑर्डर प्लेस झालेल्या आहेत, म्हणजे घेतलेला आहे, कोणीतरी ऑर्डर प्लेस केल्या होता. आणि 29 सप्टेंबरला लास्ट ऑर्डर ती माझी झालेली आहे, ऑर्डर प्लेस झालेली आहे. आता किती कमिशन मला मिळालं ते मी तुम्हाला इथे दाखवते. आता इथे वरती मी तुम्हाला पेआउटवरती क्लिक करून दाखवते की लास्ट सप्टेंबरचं माझं जे पेआउट आहे ते तुम्ही इथे बघू शकता, 688 रुपयाचं, म्हणजे जवळजवळ 690 पकडा किंवा 700 रुपये पकडा. तर सप्टेंबर महिन्याचं माझं जे कमिशन आहे ते 700 रुपयाचं झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की इथे तर पेंडिंग ॲट ब्रँड्स दाखवलेलं आहे, तर कमिशन ते जे आहे बेस म्हणजे कमिशन आपल्याला कधी मिळतं, तर ते इथे तुम्हाला दिसलं असेल की रिटर्न्स जे आहे ते 40-45% तो रिटर्न्स आहे, पोटेन्शियल रिटर्न्स तो तिथे दाखवलेला आहे. पण हे जे सप्टेंबरचं कमिशन जे आहे ते अजूनपर्यंत माझ्या अकाउंटमध्ये आलेलं नाही आहे. कारण काय, जे ब्रँड्स आहे म्हणजे ज्याच्या ज्याच्या थ्रू ऑर्डर प्लेस झालेली होती, कशा कशाच्या थ्रू, मी फक्त दोनच ॲपच्या थ्रू माझं आत्ता चालू केलेलं आहे अकाउंट, ते म्हणजे मिशो आणि फ्लिपकार्ट, ह्या दोनच्या थ्रू माझं मी ते चालू केलेलं आहे विशलिंकचं अकाउंट. त्याच्यामुळे जेवढ्या पण ऑर्डर प्लेस झालेल्या आहेत त्या मिशो आणि फ्लिपकार्टवरनं झालेल्या आहेत. तर ते जे कमिशन आहे ते त्यांच्या जे रिव्ह्यू असतो, जसं आपलं यूट्यूबवरती रिव्ह्यू असतं तर त्याचप्रमाणे विशलिंकचं सुद्धा रिव्ह्यू असतं. फ्लिपकार्ट आणि मिशो हे लोकं म्हणजे किती ऑर्डर कन्फर्म झालेले आहेत, किती रिटर्न झालेले आहेत, त्याचा सगळ्याचा रिव्ह्यू जेव्हा ते बघतात त्यानंतर हे जे कमिशन आहे ते माझ्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहे. तर फ्लिपकार्टचं I think so त्यांचं काहीतरी 40 ते 45 दिवसानंतर ते पे आउट देतात आणि मिशोचं जे आहे ते मला असं वाटतं मिशोचं 30-35 दिवसांचा काहीतरी क्रायटेरिया आहे, त्यानंतर रिव्ह्यूनंतर ती अमाऊंट जी आहे ती माझ्या अकाउंटला येणार आहे. तर आता तुम्हाला कळालं असेल की खरोखर विशलिंकच्या थ्रू आपल्याला कमिशन मिळू शकतं. तर इथे जे तुम्ही वरती बघताय ना, माझं जे यूट्यूबचं अकाउंट आहे त्याच्या खाली जे लिहिले बघा ऑर्डर कमिशन्स टुडे, पण इथे 0 दाखवलेलं आहे, तर ते आजच्या डेटचं आहे, अजूनपर्यंत ऑर्डर कोणी प्लेस केलेली नाही आहे. तर इथे तुम्हाला कळतं की आजच्या दिवशी किती ऑर्डर प्लेस झालेल्या आहेत, किती तुम्हाला कमिशन मिळालेलं आहे, ते तुम्हाला सगळं इथे ॲनालिस्टिकमध्ये तुमच्या दिसतं. तर हे बघा, आत्ता अजूनपर्यंत तरी ऑर्डर ही 7 ऑक्टोबरला माझी एक ऑर्डर प्लेस झालेली होती, ती ऑर्डर मीच केलेली आहे. दिवाळीची मी shopping केलेली आहे, एक ड्रेस ऑर्डर केलेला होता मी, 7 ऑक्टोबरला, तर त्याचं हे 7 ऑक्टोबरचं इथे तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर तर काही अजूनपर्यंत ऑर्डर प्लेस झालेली नाही आहे. तर तुम्हालासुद्धा जर ऑर्डर प्लेस करायची असेल, तुम्हालासुद्धा दिवाळीची online shopping करायची असेल तर आत्ताच माझ्या इंस्टाग्राम स्टोरीला बघा, मी लिंक टाकलेले आहेत. यूट्यूबवरती स्टोरीला मी लिंक टाकलेले आहेत आणि आत्ताच्या ज्या आहेत ऑर्डर्स त्या सगळ्या ज्या मी लिंक टाकलेल्या आहेत त्या दिवाळीच्या रिलेटेड आहे, दिवाळीच्या ऑफर आहे. अप टू 80% मिशोवरती सध्या चालू आहे. फ्लिपकार्टवरती सुद्धा 75-80% discount offer up to चालू आहे. तर तुम्ही लवकरात लवकर दिवाळीची खरेदी करा आणि मला सांगा की तुमची दिवाळी यावर्षीची कशी गेली ती. I hope तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, कळाला असेल की कसं कमिशन असतं.